भारतामध्ये नसेल पण जगामध्ये नसेल टेक्नॉलॉजी आणि रॉकेट सायन्स आणलाय मीरा भाईंदर महानगरपालिकेने. तुम्ही बघा, या ठिकाणी RCCचा रस्ता आहे आणि या ठिकाणी डांबराचा, त्याच्यावर डांबर टाकलेलं आहे. म्हणजे कुठलं कुठलं सायन्स आणि कुठली टेक्नॉलॉजी आणली आहे हे मोठा प्रश्नचिन्ह आमच्या समोर आहे. नागरिकांच्या पैशाची दिशाभूल आणि अक्षरशः धूळफेक चालू आहे. तर मला वाटतं आयुक्त साहेबांची आता इन्क्वायरी करायची वेळ आली आहे. हे भ्रष्ट अधिकारी, जे नालायक अधिकारी आहेत ना, यांना आता सोडण्याची वेळ आली आहे. मला वाटतं मुख्यमंत्री साहेबांना आम्ही आता परवा घेराव तर करणारच आहोत, त्याचबरोबर स्थानिक आमदार खासदारांना पण विनंती, कळकळीची विनंती करते, नागरिकांच्या पैशाची अशी दिशाभूल होता कामा नये. हे भ्रष्ट अधिकारी जे भ्रष्टाचार करतात, भ्रष्टाचार करतायत आणि तुमचं नाव खराब होत आहे, लक्षात घ्या. मग तुमच्या या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो, यांना चेतावणी द्या, अन्यथा यांचा फौजदारी गुन्हा दाखल करा.
नमस्कार, मी विजय गाते. आपण पाहता Lokseva Live बातमीपत्र. मीरा भाईंदर महानगरपालिका गणपती तर येऊन गेले, पण ह्या गणपतीच्या अगोदर महानगरपालिकेचे आयुक्त सांगतात की आम्ही खड्डेमुक्त मीरा भाईंदर शहर करू, ह्या गणपतीच्या ह्याच्यामध्ये कुठलंही विघ्न येणार नाही. पण खड्डे तसेच्या तसे 12 दिवसाचेही गणपती गेले, अनंत चतुर्थी झाली, आता नवरात्रीच्या देवी पण येतात, पण खड्डे अजून काही मीरा भाईंदरमध्ये बुजले नाहीत. आज त्याची प्रचिती बाबतीत तुम्ही बघू शकता की घोडबंदर रोडला आहेत आणि इथे मनसे एक आक्रमक पवित्रा झालेला मनसेने घेतलेला. आपण नक्की त्यांनी आक्रमक पवित्रा का घेतला, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ. सर, काय झालंय नक्की, गोष्ट काय?
विषय असा आहे की आमच्याकडून गणेश चतुर्थी असताना या ठिकाणी गणपती येत आहेत, आगमन होत आहे, त्यांचं रस्त्याची व्यवस्थित निगराणी राहायला पाहिजे, ते खड्डेमुक्त व्हायला पाहिजे, असे आयुक्त साहेबांनी पण प्रेस कॉन्फरन्स घेतलेलं. त्याच्यानंतर सुद्धा या ठिकाणी खड्डे मुक्त झालेले नाहीत, फक्त घोषणा पेपरवर झालेले आहेत. आणि तुम्ही बघा तसं या ठिकाणी घोडबंदर या ठिकाणी रस्ता गेलेला आहे. हा जो चौथारा आपण जो बघतोय, चौथा जो नाका आहे, या ठिकाणी पण हे होतं, कॉन्क्रिटीकरण नव्हतं किंवा डांबरीकरण नव्हतं. आता डांबरीकरण करा, त्याचं कारण असं आहे की या ठिकाणी शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे ना, त्याचं अनावरण होतं आहे. तर मला वाटतं आहे की शिवाजी महाराजांचं हे अनावरण होतं ते फार आनंदाची गोष्ट आहे, मीरा भाईंदरसाठी शान आहे. पण माझं मत असं आहे की गणपती बाप्पा जेव्हा आगमन होते, आमच्या पदाधिकारी तुम्हाला लेटर दिले, अनेक संस्थांकडनं अनेक पक्षांकडनं आंदोलन केली गेली, त्याच्यावर कोणी लक्ष दिलेलं नाही. पण तुम्हाला फक्त CM साहेब येत आहेत म्हणून तुम्हाला डांबरीकरण करताय, याचा अर्थ तुमच्या बाप आमच्या बाप्पापेक्षा CM मोठे आहेत असं आयुक्त साहेबांचं जर म्हणणं असेल, ही विटंबना आहे. मला वाटतं यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल व्हायला पाहिजे आणि हे जे जे निर्लज्ज अधिकारी आहेत ना, यांना कुठेतरी जाप बसायला पाहिजे. यांच्या बायका पोरांच्या इन्क्वायरी व्हायला पाहिजेत. नागरिकांचा पैसा हे लोक आज खिशात टाकतायत यांना, कारण हे टेंडरमध्ये लोकांनी भ्रष्टाचार केला असेल 101%. आता थुकपट्टी लावणार आणि थोड्या दिवसांनी कॉन्क्रीटीकरण हे करणार, म्हणजे नेता येणारच तेव्हा तुम्ही जे कॉन्क्रिटीकरण होणार किंवा सिमेंटीकरण किंवा डांबरीकरण होणार असेल तर नागरिकांचा मग फसवणूक होते. मला वाटतं या नागरिकांची फसवणूक असेल ना, या लोकांना फौजदारी गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. मग आयुक्त साहेबांना, खांबीत साहेबांना, तुम्हाला आवाहन करतो की माझ्यावर चला, तुम्ही गल्ली बोळामध्ये फिरा, किती मंडळ त्रासामध्ये आहेत, गणपती कसे कसे त्या लोकांनी आणलेत, तारेवरची कसरत झाली त्यांची आणताना, कळलं की नाही? त्यामुळे मला वाटतं यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल पाहिजे आणि जर सीएम मोठे असतील बाप्पापेक्षा यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल आहे, विटंबना आहे, यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल झालेला महाराष्ट्र सेना गप्प बसणार नाही.
कुठेतरी वाटतंय का मुख्यमंत्री येतात म्हणून अधिकारी चमकेशगिरीची कामं करतात की त्यांच्यासमोर दाखवा की आम्ही किती कामं करतो, पण लोकांच्या पैशाची जशी विटंबना होते त्याबद्दल काय बोलाल?
101% हे भ्रष्टाचार अधिकारी जे आहेत ना त्यांना मला सांगू इच्छितोय की सीएम साहेबांना बघू दे ना तुमची कामाची पद्धत. फक्त सीएम साहेब येणार, रेड कार्पेट तुम्ही टाकणार, खालचा तुम्हाला रस्ता दिसणार नाही, अशी काही कामं करू नका. सीएम साहेबांना बघू दे. आणि तुमच्या माध्यमातून सांगतो, प्रताप सरनाईक साहेब असतील, गीता जैन मॅडम असतील, नरेश म्हस्के साहेब असतील, यांना मी तुम्हाला साहेब विनंती करतोय, या फौजदारी गुन्हा यांच्यावर दाखल करा, कारण हे लोक भ्रष्टाचार करतात, रोडची कामं बरोबर करत नाही आणि तुमची नावं खराब होत आहेत. मग तुम्ही सुमोटो जरा करत असाल ना तर जनतेला तुम्ही पुढे जाऊन इलेक्शनला उभं राहू शकता. अन्यथा मला वाटतं नागरिकांना आता कळलेलं आहे की जनतेचे प्रतिभा यांच्यावर मिळालेले आहेत का, हा प्रश्नचिन्ह निर्माण होतोय. म्हणून तुम्ही पण सुमोटो यांच्यावर गुन्हा दाखल करा आणि गणपती बाप्पाचा जो अपमान झालाय याच्यावर तुमच्याकडनं प्रतिक्रिया यायला पाहिजे. मी तुम्हाला पण सांगतो, त्यांच्याकडे प्रतिक्रिया घ्या की बाबा त्यांचं म्हणणं काय, तर सीएम येत असतील इथे आणि गणपती बाप्पाचं आगमन होत आहे त्याच्यात रस्ता बनत नसेल, याचं कुठे ना कुठे पाणी मुरतंय याचं मला वाटतंय. म्हणून त्यांच्याकडनं तुम्ही प्रतिक्रिया घ्या आणि तुम्ही पण ते फ्लॅश करा असं माझं मत आहे.
नक्कीच हा होता आक्रमक पवित्रा मनसेचे शहर अध्यक्ष संदीप राणे यांचा. त्यांचं असं म्हणणं आहे की महानगरपालिकेचे अधिकारी कुठेतरी मुख्यमंत्री असू दे किंवा स्थानिक आमदार असू दे यांची दिशाभूल करण्यामध्ये व्यस्त पडलेले आहेत. त्यांना स्थानिकांचा पडलेला नाही, पण मुख्यमंत्री येणार आहेत म्हणून आज खड्डे बुजवले जातात, पण बाकीच्या वेळी त्यांना मीरा भाईंदर शहरातील खड्डे दिसत नाही. आणि मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या सर्व अधिकाऱ्यांना त्यांनी एक सूचक इशारा दिला आहे की या गोष्टीवरती जर तुम्ही तत्परतेने नाही दाखवला तर मनसेप्रमाणे आम्ही तुम्हाला इंगा दाखवू. अधिक बातमीसाठी आपण पाहत राहा Lokseva Live बातमीपत्र.